नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळ्यातील VPS विद्यालयाच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरवाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
विद्या प्रसारिणी सभा अर्थात VPS हायस्कूलच्या दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा शाळेच्या वतीने गुणगौरव नुकताच करण्यात आला. 80% आणि 85%च्या पुढील उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार शाळेच्या वतीने करण्यात आला. यावेळी शाळा समिती अध्यक्ष भगवान आंबेकर, प्राचार्य विसाळ सर, उपमुख्याध्यापक रसाळ सर, पर्यवेक्षक गजेंद्र गडकर, खामकर सर, पर्यवेक्षिका पाध्ये मॅडम, कांबळे मॅडम व इतर मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. यावेळी ढुमणे सर यांनी सूत्रसंचालन केले. या प्रसंगी भगवान आंबेकर, विसाळ सर, रसाळ सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. अनेक मुलांनी आपले विचार यावेळी व्यक्त केले. गजेंद्र गडकर यांनी आभार मानले. काळे सर व कोठावदे सरांनी कार्यक्रमाचे नियोजन केले होते. यावेळी दहावीच्या सर्व वर्ग शिक्षकांचा सत्कारही करण्यात आला. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.